डांबरीकरणाचं काम सुरू आहे. त्या कामावर सातत्याने आपण आतापर्यंत जवळजवळ एक पंधरा ते सोळा व्हिजिट केल्यात. तर काल मला अशाच प्रकारची एक तक्रार आली त्या ठिकाणाहून. माझे मित्र भारत कांगुडे असेल, त्यांनी सांगितलं की गावकऱ्यांचं म्हणणं आहे की रस्त्यावरती जे आत्ता कार्पेट सुरू आहे त्याची थिकनेस कमी आहे.
गेज गेज घ्या गेज.
तर त्या ठिकाणी मी एस्टिमेट देखील पाहिलं, संबंधित बांधकाम विभागाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना देखील मी त्या ठिकाणी कन्फर्म करून घेतलं की जी रस्त्याची थिकनेस आहे ती वीस एम एम आहे आणि ते ती खरंच वीस एम एम आहे का ते पाहणंसुद्धा गरजेचं होतं. त्यासाठी मी रस्त्यावर गेलो आम्ही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी जे गेज आहे, मेजरमेंट जे रस्ता मोजण्यासाठी किंवा रस्त्याची थिकनेस मोजण्यासाठी वापरतात ते देखील आम्ही तुम्ही आता या ठिकाणी पहा की संबंधित विभागाचे अभियंते हे आणि ठेकेदार आम्हाला दाखवतात की हे जे गेज आहे रस्त्याचा किंवा जी थिकनेस आहे.